उपस्थित सर्व maharashtra navnirman sena आणि महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्र सैनिकांनो, आणि त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे ज्या या ठिकाणी आपण सर्व उपस्थित आहोत ते सर्व सोशल मीडिया म्हणजे मनसे प्रसिद्धी माध्यम या माध्यमातून जे पक्षाचे विचार, कार्य, ध्येय धोरणं महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा हा आपला समूह आज आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या मागे आपण जो बॅनर आहे त्याच्यावरती एक आपले सुधीर लाड आणि दुसरे आपले रवींद्र कोळापटे आप्पा या दोन्ही सहकारी महाराष्ट्र सैनिक यांचं मागील काही दिवसांमध्ये निधन झालं. आणि हा जो समूह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि हा एवढाच नव्हे, याहीपेक्षा जास्त आहे वास्तविक. आता आपण या ठिकाणी सर्वजण आम्ही जे सोशल मीडियावर जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ध्येय धोरणं, विचार आदरणीय राजसाहेबांचे तळागाळात पोहोचवण्याचं काम करत असतो, तर ह्यांच्या माध्यमातून ह्या आपल्या जे सहकारी आहेत या सहकाऱ्यांना श्रद्धांजली अर्पित करण्याच्या हेतूने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. मागील काही दिवसांपूर्वीच आपले सहकारी सुधीर लाड आणि हे दोन जे सहकारी आहेत, जे वाघ आहेत, या वाघांनी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक असा आहे की जे आदरणीय राजसाहेब आणि पक्ष यांच्या विरोधात जर कोण बोलला तर त्याच्या त्याला विरोधात जाऊन त्याला कुठल्याही पातळीवर त्याला त्याची पातळी दाखवण्याचं काम करणारा एक सुधीर लाड आणि दुसरा आप्पा, जो पक्ष आणि आदरणीय राजसाहेब यांच्या विरोधात जर कोण बोलणारा असेल तर त्याला थेट फोन करून त्याला जाब विचारणारा आणि त्याला त्याची जागा दाखवणारा, असे हे दोन वाघ आपल्यात आज नाही आहेत. प्रत्येक आपला गुढीपाडवा मेळाव्याला सर्व हा मनसे नाईन एस एम एसच्या माध्यमातून सगळा परिवार हा एकत्र येत असतो आणि एकत्रितरित्या आपण भेटत असतो. आणि या ठिकाणी आपण पाणी वाटप, बिस्किट वाटप महाराष्ट्रातील येणाऱ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना आपण वाटप करत असतो. परंतु आज ते आपल्यात नसल्या कारणाने, एक दुःखाचा क्षण असल्या कारणाने कोणी आज तो कार्यक्रम उपक्रम नाही घेण्यात आला. परंतु आपल्या सर्वांच्या वतीने एक दोन मिनिटाची स्तब्धता बाळगून आपण त्यांना श्रद्धांजली वाहणार आहोत. त्याचबरोबर त्या दिवशी त्यांच्या अंत्ययात्रे अंत्यविधीच्या वेळेस अनेक लोकांना आपल्या एक कमी वेळामध्ये ती माहिती भेटली आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या ज्या लोक आहेत त्या लोकांना एवढ्या कमी वेळामध्ये त्या अंत्यविधीला पोहोचता नाही आलं. त्यांच्यासाठी एक माहिती म्हणून दिनांक तीन तारखेला दशक्रिया विधी याच ठिकाणी शिवाजी पार्क या ठिकाणी दशक्रिया विधी पार पडणार आहे सकाळच्या वेळेस. तर तो किती वाजता होईल हा मेसेज संदेश आपल्याला त्यांच्या कुटुंबियांच्या माध्यमातून येईलच. तर जे त्या दिवशी उपस्थित नाही राहू शकले ते त्या दिवशी दशक्रियेच्या दिवशी आपण उपस्थित राहू शकता. त्याचबरोबर बारावा तेरावा जो आहे दिनांक पाच तारखेला तो त्यांच्या राहत्या घरी होणार आहे. तरी आपण सर्वांनी त्यांच्या या कुटुंबाच्या दुःखामध्ये आपण सर्व वास्तविक सर्व महाराष्ट्र सैनिक आणि maharashtra navnirman sena आपण सर्व सहभागी आहोतच, परंतु आता या सर्वांनी ठिकाणी आपल्या सर्वांना सर्वांच्या वतीने ह्या दोन्ही आपल्या सैनिकांना, सहकाऱ्यांना दोन मिनिटाचे स्तब्धता बाळगून आपण श्रद्धांजली अर्पित करणार आहोत.